Hello friends, Neelu's Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. श्रावण महिना म्हटला की आपल्या बाजारात वेगवेगळ्या तऱ्हेच्या हिरव्यागार भाज्या बघायला मिळतात व आपलं मन अगदी खुश होऊन जातं. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्यागार भाज्या वापरून आज आपण बनवणार आहोत गोव्याची एक पारंपरिक भाजी, ज्याला म्हणतात ऋषिपंचमीची भाजी. ही भाजी खास करून चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच हरतालिकेच्या पूजेसाठी घरोघरी केली जाते. चला तर मग आपण साहित्य बघूया. इथे मी घेतल्या आहेत पाच तऱ्हेच्या हिरव्यागार भाज्या. यात आहे शेपूची भाजी, मेथीची भाजी, पालक, मुळ्याची भाजी व भोपळ्याच्या पाल्याची भाजी. या भाजीत आपण आळूची पानंही यूज केली तरी हरकत नाही. ह्या भाजीकरता आपल्याला अगदी कमीत कमी साहित्य वापरायचं आहे. त्याकरता इथे मी घेतलं आहे साजूक तूप, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मीठ, गूळ व एक वाटी किसलेलं खोबरं. या भाजीत आपण कुठलाही मसाला किंवा फोडणी करणार नाही आहोत. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यात आता आपण साजूक तूप घालणार आहोत. तूप गरम झाल्यावर आपण त्यात आता या हिरव्या मिरच्या घालणार आहोत. व आता त्यावर या सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. व त्या आता छान वर खाली करूया. आपण ही भाजी आता छान मिक्स करूया. व आता थोडा वेळ झाकण ठेवून ती शिजू देऊया.
आपली ही भाजी थोडी शिजलेली आहे. आता त्यात आपण मीठ घालूया व गूळ घालून परत थोडा वेळ शिजत ठेवूया. आपल्याला मीठ चवीपुरतं घ्याय घालायचं आहे. या भाजीत आपण कुठलाही मसाला वापरलेला नाहीये, पण तरीही ही भाजी इतकी सुरेख होते. यावर आता आपण झाकण ठेवून परत थोडा वेळ शिजत ठेवूया. आता दहा मिनिटं झालेली आहेत, तर आपण झाकण काढून बघूया. या पाणी या भाजीला थोडं पाणी सुटलेलं आहे. आपण ही भाजी शिजवताना अजिबात पाणी घातलं नव्हतं, पण त्याला आपोआपच पाणी सुटतं. आता त्यावर आपण हे जे किसलेलं खोबरं घेतलं होतं ते घालूया आणि ते आपण आता छान एकजीव करूया. ही भाजी अगदी पटकन होते व चवीलाही अगदी चविष्ट लागते. आपण दोन मिनिटं आता झाकण ठेवून परत शिजू देऊया. पाच मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढूया, काढून बघूया. आपली ही भाजी आता झालेली आहे. या भाजीत कोणताही मसाला न वापरल्याने आपल्याला वापरलेल्या प्रत्येक भाजीची चव अगदी उभरून येते व अगदी चविष्ट लागते. आपण ही आता एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. अशी आपली ही ऋषिपंचमीची भाजी आता रेडी झालेली आहे. तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा, कारण ही भाजी केवळ चविष्ट नाही तर आयर्न, कॅल्शियम, फायबर व व्हिटॅमिन ए, सी, के ने अगदी समृद्ध आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.